बघा, एका दोन अंकी संख्येच्या अंकांची बेरीज 11 आहे. त्या संख्येमध्ये 27 मिळवले तर मिळणाऱ्या संख्येमध्ये अंकाची स्थाने बदलतात, तर ती संख्या कोणती? IQ प्रश्न. लेकरांनो, प्रश्न सोडवायचा कसा? एका दोन अंकी संख्येच्या अंकांची बेरीज 11, मग ही दोन अंकी संख्या 47, अनुमान आणि तर्क या क्लुप्तीचा अवलंब. ही 47 ती संख्या, हे या प्रश्नाचं उत्तर. कधी कधी बाय ऑप्शन उत्तराप्रत जाण्याचं काळीज ठेवा. गणित म्हणते की या संख्येमध्ये जर का 27 मिळवले, हे 27 मिळवा, तर येणारं उत्तर किंवा मिळणारी जी संख्या आहे त्या संख्येतील अंकांची स्थाने बदलतात. बघा, 7 7 14 4, हातचा आला 1, इथं झाले आता 2 आणि 1 3, 3 आणि 4 7. ही पूर्वीची संख्या 47, अंकातील संख्येतील अंकाची स्थाने बदलली, 47 आणि 74, 7 इकडे गेले, 4 इकडे आले, म्हणून ती संख्या कोणती तर 47. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. बुद्धिमत्ता गणित ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.